आज सकाळी रिद्धी आणि सिद्धीसोबत फोटो काढून कॉलेजसाठी गाडीवर निघालो, तर छानपैकी धुकं पसरलेलं होतं रस्त्याने. धुकं इतकं होतं की पुढील 10 फूटपर्यंत काहीच दिसत नव्हते. तुम्ही कॅमेऱ्यामध्ये पाहूच शकताय, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की धुकं खूपच दाट होतं, पण मस्त वाटत होतं. धुकं पडलेलं राहील. आज आमच्या कॉलेजमध्ये 26 जानेवारी Republic Day of India साजरा करण्यात आला. ही रांगोळी काढलेली होती मस्त पोर्चमध्ये. रिपब्लिक डेमध्ये विद्यार्थी सहभागी झाले होते, त्यांची एक झलक. त्यानंतर कार्यक्रम संपल्यानंतर पेढे वाटपाचा कार्यक्रम होता. हे आमचे समाधान भाऊ यांनी पांडेचे पेढे दिले, मला दिला नाही म्हणून मी मागून घेतला. आणि त्यानंतर सर्व स्टाफला मारुती वेफर्स आणि नाशिकचा सुप्रसिद्ध असा कोंडाजी चिवडा देण्यात आला. शेवटी गोड तोंड करावं म्हणून चहा देण्यात आला. चहा पिताना आमचे देशमुख सर संगे होते. ते म्हटले, मला येऊ द्या व्हिडिओमध्ये. म्हटलं, या बाबा, पण चहा पिताना दाखवा. अशा पद्धतीने आम्ही रिपब्लिक डे साजरा केला आणि.